Ladki Bahin योजनेवर Uddhav Thackeray आंनी केलेल्या टीकेला मुख्यमंत्री Eknath Shinde आंनी आज उत्तर दिलंय. लाडक्या बहिणींनी या कपटी सावत्र भावापासून सावध राहा असा सल्लाच मुख्यमंत्र्यांनी दिलाय. तर आपण पाहिलं, Uddhav Thackeray यांनी लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्र्यांना चांगलं सुनावलं होतं, त्यांच्यावर टीका केली होती आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेंना पलटवार लगावलेला आहे. लाडकी बहीण योजनेवर उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला मुख्यमंत्री Eknath Shinde आंनी आज उत्तर दिलंय. तर लाडक्या बहिणींनी या कपटी सावत्र भावापासून सावध राहा असा सल्लाच मुख्यमंत्र्यांनी दिला.
आता लाडकी बहीण असेल, आणखीन काही असेल, म्हणजे तुम्ही लाच घेऊन मतं विकत घ्यायला बघताय. Maharashtra स्वाभिमानाने जगणार आहे, भिकेवरती जगणारा Maharashtra नाहीये. Maharashtra ला पाहिजे ते हक्काचं पाहिजे. ज्या घरामध्ये शेतकऱ्याने आत्महत्या केल्या, अनेक घरामध्ये बेकार तरुण आहेत. तरुण गेल्या दहा वर्षापूर्वी काय त्यांचं वय होतं, आज त्यांचं काय वय आहे, आणि त्या घरामध्ये तुम्ही त्याच्या बहिणीला, तुमच्या त्याच्या आईला पंधराशे रुपये देऊन काय सांगणार आहात? पंधराशे रुपयामध्ये घर चालवणार आहात?
त्यांनी कधी दीड हजार देण्याची दानत दाखवली का? सांगा मला. या सरकारने दानत दाखवली. दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये, तीन गॅस सिलेंडर मोफत. फक्त माझ्या लाडक्या भाई बहिणींना मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना, या कपटी सावत्र भावापासून सावध राहा.
Zee चोवीस तास.